तर तुझा दुसरा मस्साजोगचा संतोष देशमुख करू, अवैध धंदेवाल्यांच्या सरपंच पतीला धमक्या, मारहाण करत लुटले. मस्साजोगच्या सरपंचांच्या निर्घृण हत्येला आता महिना होत आला आहे. 2 दिवसापूर्वी ज्याच्यावर या हत्येप्रकरणाचे आरोप होत आहेत त्या वाल्मिक कराडला अटक झाली आहे. कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात असल्याने विरोधक मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. अशातच निर्डावलेले अवैध धंदेवाल्यांनी आणखीन एका गावच्या सरपंच पतीला त्यांचाही संतोष देशमुख करण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे.
अवैध धंदे चालू दिले नाहीत तर तुझा संतोष देशमुख करीन अशी धमकी देत 1,27,000चा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. कलंबेश्वर येथील सरपंच पतीचा गळा आवळून तिघांनी मारहाण करत खिशातील नगदी पैसे आणि सोन्याचे दागिने असा एकूण 1,27,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. सरपंच पती सुभाष मनोहर खुरद यांनी जानेफळ पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दिली. खुरद येथील गावातील अवैध धंद्यांना आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे गावातीलच चिडलेल्या अवैध धंदेवाल्यांनी रस्त्यात अडवून सुभाष खुरद याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी अवैध व्यवसाय करणारे आरोपी गणेश भराड, आकाश सपकाळ सह इतर 3 आरोपी अशा 5 आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, असे पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ मोरे यांनी सांगितलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.